कालिका माता चौफलीवर बुधवारी रात्री डम्परने एका नऊ वर्षीय बालकाला चिरडले या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक महिलांचा मोर्चा निघाला लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आमदार राजू भोळे यांना केलेल्या धक्काबुक्कीचाही निषेध केलेला जळगाव शहरातील कालिका माता चौफलीवर बुधवारी रात्री डम्परने एका नऊ वर्षीय बालकाला चिरडले होते यानंतर संतप्त नागरिकांनी डम्पर जाळत रस्ता रोको आंदोलन केले यावेळी पोलिसांनी मयत मुलाच्या पालकांसह नातेवाईकांना देखील मारहाण करत केला होता याच्याच आज शहरातील महिलांनी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी धडक देत प्रसाद यांना आपले निवेदन दिले त्याचप्रमाणे लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांवर कडक कारवाई करा घटनेच्या ठिकाणी सिग्नल बसवा अतिक्रमण काढा स्पीड ब्रेकर बसवण्यासह विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आलं यावेळी महिलांनी आमदार सुरेश भोळे यांना देखील पोलिसांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप केलाय त्या कालिकाथा मंदिर जवळ नऊ वर्षाचा निष्पाप मुलाचा जीव गेला या ठिकाणी डम्परने त्या मुलाचा जीव घेतला वास्तविक पाहतात तो रस्ता वर्दडीचा आहे रहिवासी एरिया आहे त्या ठिकाणी अवजड वाहतूक इतक्या फास्टमध्ये जात होतं की त्या याच्यावर नियंत्रणसुद्धा नव्हतं आमची सगळ्यांची मागणी तीच होती प्रशासनाकडे की तुम्ही त्या ठिकाणी अवजड वाहतूक ज्या आहे त्यांना एक टायमिंग द्या किंवा अवजड वाहनांना बंदी घाला किंवा त्या तिकं अतिक्रमण खूप आहे अतिक्रमण काढलं जायला पाहिजे कारण की ऑलरेडी रस्ता खूप छोटा आहे अतिक्रमणामुळे रस्त्यावर खूप वारंवार अपघात घडत राहतात सिग्नल बसायला पाहिजे आणि स्पीड ब्रेकर बसायला पाहिजे ही आमची मागणी वारंवार अशा घटना घडायला नाही पाहिजे त्यामुळं आम्ही प्रशासनाला निवेदन दिले आहे की याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यायला पाहिजे आणि जर ही ॲक्शन नाही घेतली गेली तर आमचं सगळ्या महिला वर्गाचं म्हणणं की आम्ही पुढची तयारीला सी एम साहेबांकडे निवेदन देऊ नये आम्ही कुठलीच कारवाई करण्यात आली आणि काल वास्तविक पाहता गेलं त्या ज्या बाळाचा अपघात झालेला होतो जो मृत्यूमुखी पडला त्या वास्तविक पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांचा आक्रोश खूप होता तरी त्यांच्यावर लाठीमार करण्यात आलं हे कित खूपच चुकीचं आहे कोणत्या अँगलने हे बरोबर वाटतं आहे की तुम्ही ज्या व्यक्तीने त्याचा स्वतःचा मुलगा गमवला आहे आणि तुम्ही त्यांच्यावरच लाठी चार्ज करताय हे सगळ्यात चुकीचं या ठिकाणी ती पण आहे की पोलीस प्रशासन आमच्या सुरक्षेसाठी राहतं त्यांनीच आमच्यावर लाठी चार्ज केला तर कोणाकडनं अपेक्षा करायला पाहिजे आम्हाला उड्डाण पूर्ण करायची जरूर आहे आणि आम आमच्या पोरांना लाठीमार केला आमच्या आमदार सुरेश भोळे यांनाही त्यांनी धक्काबुक्की केली यांना सस्पेंड केलं पाहिजे नाहीतरी काहीतरी शिक्षा व्हायलाच पाहिजे आज आमचा जवान पोरगा आणि माल मुंजा गेला आज त्याच्या वडिलांना सुद्धा त्यांनी जखमी केलेले मुलीला सुद्धा हॉस्पिटलमध्ये आत्ताही हॉस्पिटलमध्ये आहे तिलाही खूप लागलेलं आहे पायाला याच्याकडे तुमचे प्र काहीच कामाची नाही गव्हर्नमेंट तिथे बोलवता तुम्ही आणि आज आम्हाला तिथे पूर्ण हवा बसस्टॉप हवा आणि अतिक्रमण हटवायला पाहिजे कालिंका माता देवी माताजवळ कोणीही गर्दी जास्त हायवे ट्रॉफिक जाम होते येणाऱ्या जाणाऱ्यांनासुद्धा म्हातारे वयस्कर सुद्धा ॲक्सिडंट होऊन त्याच ठिकाणी पडले अक्षरशः आज आमच्या जवाणपोरालाही आज जखमी करून ठेवलेलं आहे घरामध्ये